नमस्कार, मी श्याम आयरे आणि तुम्ही पाहताय Lok Times Marathi. गेल्या काही दिवसापूर्वी नाशिक जिल्ह्यातील मालेगावमधील डोंगराळेमध्ये एका 3 वर्षीय बालिकेवर अत्याचार करून निर्घृणपणे खून करण्यात आलेला होता. या घटनेला काहीच दिवस ओलांडल्यानंतर मालेगावातच एका 13 वर्षीय बालिकेवर अत्याचार झाल्याची घटना समोर आली होती. त्यानंतर मनमाड आणि पाठोपाठ आता नाशिकात एका 9 वर्षीय बालिकेवर अत्याचार केल्याची घटना. नाशिक जिल्ह्यातच गेल्या महिन्याभरात 4 घटना समोर आल्या आहेत. सटाणा तालुका, मालेगाव तालुक्यात 2 आणि नांदगाव तालुक्यातील मनमाडमधील एक घटना. या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्र हादरून चालला आहे. पण डोंगराळेतील घटना अतिशय क्रूर घटना असताना सुद्धा अजून त्या आरोपीला कुठलीही शिक्षा झाली नाही. तर तुम्हाला काय वाटतं, या आरोपींना अशी सूट कशामुळे मिळते आणि या आरोपींचं धाडस या घटना करण्याचं कशामुळं होतं? तुमचं कमेंट या लाईव्हमध्ये नक्की कळवा. तर सटाण्यामधील जी घटना होती, खमताने गाव, छोटंसं खमताना असं गाव, 75 वर्षीय नराधम ज्याच्या नातीच्या वयाची ही मुलगी, आणि सगळ्यात धक्कादायक प्रकार म्हणजे तर गेल्या 6 महिन्यापासून हा प्रकार सुरू होता. या मुलीला 6 महिन्यापासून लैंगिक अत्याचार करणं आणि घरी सांगितलं, घरच्यांना सांगितलं तर मारून टाकण्याची धमकीही संपूर्ण सटाण्यात आज या घटनेच्या विरोधात मोर्चा काढण्यात आला. पण मोर्चा काढून या घटना थांबणार आहेत का? तर सरकारनं याविषयी काय पावलं उचलले पाहिजेत? अशा घटना वारंवार नाशिक जिल्ह्यातील एका महिन्यातच ही चौथी घटना समोर आली. या घटनेमध्ये सरकारने तातडीने डोंगराळ्या घटनेतीलच जर आरोपीला जागीच काही शिक्षा झाली असती तर पुन्हा दुसरी घटना जी 13 वर्षीय बालिका आहे त्याबद्दल झाली नसती. दुसरी एक मनमाडमध्ये घडली ती घटना झाली नसती. आणि काल जी घटना झाली त्या निष्पाप बालिकेवर चॉकलेटचं आमिष दाखवून एका 75 वर्षीय नराधमाकडून ही घटना घडली.
तर ही घटना झाली नसती. कायद्यातही या चुकीच्या घटनांबद्दल काहीतरी बदल हवा. तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्ट जरी म्हटलं जातं तरी फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये सुद्धा अशा घटनांना लवकरात लवकर न्याय मिळत नाही. या घटना दिवसेंदिवस दिवसेंदिवस प्रलंबित राहतात. तर तुम्हाला काय वाटतं या संदर्भात? तुमच्या कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा. या चारही नराधमांना तात्काळ फाशीची शिक्षा व्हायला.